तर नमस्कार मित्रांनो, मी स्वतः shyam shelavale तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला तुमच्या परिवाराला दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे दिवाळी. इकडे आम्ही आणलं चैत्या शेठ आणि इकडे चाललंय चैत्याला रंगवायचा वगैरे घेतलाय. भावाचं सगळी जमले आमचे सगळे मुलं वगैरे ना गावातले पण बायला रंगवले तिकडं. इकडं बांगर शेट आलाय, बांगर शेट आलाय, दाखवतो तुम्हाला बघा. तर मित्रांनो, आता आम्ही आपल्या बजरंगबलींच्या दर्शनाला गेलतो. तर इकडं सगळी राडा नुसता करून टाकलाय पोरे. आता गावातले बाईला वाटतं उडवायचे. हे बघा इकडं, हे बघा इकडे चैत्या शेट आलाय. आता चाललोय घरी, चला. तर मित्रांनो, आता आलोय सैतान वादल आणि पुष्पाराजला घेऊन इकडे मंदिराकडं. रास पोरा वगैरे आहेत आमचे सगळी जमले ते बघा, दाखवतो तुम्हाला. इकडं सैतान शेट आहे, पेंटिंग वगैरे बघा कशी काढलं एकदम ब्रँड. इकडं वादल, इकडं पुष्पाराज आहे. मित्रांनो बघू शकता, यो हिंदकेसरी वादल आपला, हे वादल नाही इकडे वादल सैतान, सैतान वादल घरचा असं.
तो काला बोलतो दादा?
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन पुन्हा ब्लॉगमध्ये. हिची सुरुवात आहे, ट्रेलर अभि बाकी आहे. चला.